पश्चिम महाराष्ट्राच्या सहकाराची वाईट अवस्था, सहकार क्षेत्राचे आत्मपरीक्षण करण्याची आवश्यकता, प्रवीण दरेकर. पश्चिम महाराष्ट्राचा विकास सहकाराच्या जोरावर झालेला आहे, मात्र आज या सहकार क्षेत्राची वाईट अवस्था झाली आहे, त्यामुळे सहकार क्षेत्राचे आत्मपरीक्षण करण्याची आवश्यकता आहे, असं विधान भाजपा आमदार प्रवीण दरेकर यांनी केलं आहे. सहकारी साखर कारखान्यांचे खाजगी साखर कारखाने झाले तर इतर संस्था चालवणे अडचणीचे बनले आहे, त्यामुळे ग्रामीण अर्थव्यवस्थेला बळ देणाऱ्या सहकार क्षेत्राची वाईट अवस्था झालेली आहे. शरद पवारांनी देखील devendrafadnavis यांच्या उपस्थितीत सहकार क्षेत्राबाबत चिंता व्यक्त केलेली होती. त्यामुळे राज्यातील सहकार क्षेत्राबाबत काय उपाययोजना केल्या पाहिजेत यावर लक्ष घालण्याची आवश्यकता असल्याचं मत देखील आमदार दरेकर यांनी व्यक्त केलेलं आहे. SANGLI च्या वाघवाडी येथे पार पडलेल्या दूध उत्पादक शेतकरी मेळाव्याप्रसंगी ते बोलत होते.
आज अनेक त्या ठिकाणी सम्राट आम्ही ज्या संस्थांना कर्ज दिले त्या संस्था डबघाईला आल्या आणि त्याच्यामुळे दूध उत्पादक संघ असो, एखादी सहकारी संस्था असो, आज ती चालवणं हे जिकरीचं या ठिकाणी झालेलं आहे. आणि मला आठवतंय दादा की पुण्याच्या एका कार्यक्रमामध्ये माननीय शरद पवार साहेबांनी देवेंद्रजींच्या उपस्थितीमध्ये त्या ठिकाणी खंत व्यक्त केली होती की आज सहकार चळवळीचा एक आढावा घेण्याची आवश्यकता आहे. आणि या संदर्भामध्ये संपूर्ण महाराष्ट्रव्यापी नेमकं सहकाराचं त्या ठिकाणी चित्र काय आहे आणि त्यावर काय उपाययोजना या ठिकाणी केल्या पाहिजेत यावर लक्ष घालण्याची आवश्यकता आहे. आज आमचे प्रदेशाध्यक्ष या ठिकाणी आहेत, मी त्यांना या निमित्तानं आश्वस्त करतो. काही दिवसापूर्वी दादा राज्य सहकारी संघाची निवडणूक झाली आणि या निवडणुकीमध्ये आपण ताकदीनं त्या ठिकाणी उतरलो आणि 21 पैकी 20 जागा त्या ठिकाणी आपण आपल्या पॅनलने निवडून आणल्या. त्यामधले 13 डायरेक्टर हे भारतीय जनता पार्टीचे या ठिकाणी आहेत. मी याचा उल्लेख एवढ्यासाठी केला, सम्राट येणाऱ्या काळामध्ये आपल्या कार्यकर्त्यांना, नव्या पिढीला त्या ठिकाणी शिक्षण प्रशिक्षण देण्याची भूमिका या राज्य सहकारी संघाच्या माध्यमातून आपल्याला निभावायची आहे. आज कोल्हापूरचे झालेले आहेत, SANGLI चे सुनील पाटील झालेले आहेत डायरेक्टर. प्रत्येक जिल्ह्यामध्ये जिल्हा सहकारी बोर्ड आहे. आपल्या पक्षाच्या लोकांना एकत्रित घेऊन या सहकार चळवळीला शिक्षण प्रशिक्षण आणि दिशा देण्याची भूमिका सुद्धा येणाऱ्या काळामध्ये या महाराष्ट्र राज्य सहकारी संघाच्या माध्यमातून आपण त्या ठिकाणी निभावणार आहोत. मी या ठिकाणी.
Bureau report, SBN Marathi, Sangli.